मित्रांनो, आज अ, हे जुने जाणते बैलगाडा मालक आहेत. माळशिरसचा एक बैल पळत होता जुना प्रधान, अण्णा काळे यांचा प्रधान. बरेच दिवस झालं नाव निघत नव्हतं. आता दावणीला एक चांगली वस्तू लागली. आज बघूया बैलाचं नाव काय आहे, कारण आज चांगली गाडी पळाली. पहिल्यांदा नवीन आत्ताची जी यंग जनरेशन त्यांना परिचय सांगा.
हां, मी मा माळशिरस कैलासवासी अण्णा काळे माळशिरस यांचा मुलगा. त्यांना पहिला आपला हिंद केसरी प्रधान होता. त्यानंतर आता ही त्यानंतर वस्तू लागली तर इटलच लागलाय आता आपल्याला.
हम्म.
ह्याच्यात अं, काय म्हणजे एक नंबर दोन्ही साईड कडनं पळतो बैल
हम्म.
आणि चांगल्या पद्धतीनं पळतोय.
आता काय होतं माहिती आहे का, एक अ, चांगला बैल लागण्यासाठी बरीच बैल दावणीला घ्यायला लागतात. त्यावेळेस एखादा चांगला बैल घडत असतो. एक बैल घडल्यानंतर किती वर्षानंतर हा बैल घडला?
हे ह्यो बैल आज पंधरा ते वीस वर्षानंतर घडलाय.
हम्म.
लय बैल आणली लय, पण लागली नाहीत.
हम्म.
प्रधाननंतर बैलच लागला नाही.
हम्म.
त्यानंतर योच बैल फक्त आता दोन्ही साईड लागलाय कडचा विठ्ठल.
हम्म. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य असं आहे की बैल बैलगाडा प्रेमी चाहते असतात, त्यांना बैल पळताना दिसत असतो, पण त्या बैलगाडा मालकाचे तेवढेच कष्ट असतात. आज पंधरा वर्षातून आज दुसरा बैल लागलेला दावणीला गोलाला. बरीच बैल गेली असतील, किती खर्च झाला असता आतापर्यंत?
लय बैल गेली, लय पैसे खर्च झाले.
हा.
दहा वीस लाख रुपये नुसते गेले असतील, पण बैल वस्तूच लागली नाही तशी आपल्याला.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त आत्ता फक्त एवढीच वस्तू लागली.
आता हा कुठून घेतलेला?
यो पेठ नाका इस्लामपूर तिथून घेतला होता.
हम्म.
आदतमध्ये पाच लाख रुपये घेतला होता मी.
हम्म. आता ज्यावेळेस घेतला त्यावेळेस काय त्यात क्वालिटी बघितलेली?
काय नाही, कडनं पळत होतं.
हम्म.
आदतमध्ये सात आठ फायनल झाले त्या, ती बघूनच घेतलं होतं वस्तू.
हम्म. हम्म.
दुसरं काय बैल नाही. दोन्ही साईड जिथं घालेल तिथं पळत होतं ते बैल.
हम्म.
आतनं ह्यो ब- कडनं पळायचं, त्याच्यावर मी घेतली वस्तू.
हम्म. मित्रांनो, त्याला बघितलं ना, जर शर्यतीच्या बैलात जो पारा लागतो तो पारा आहे सारखा असा नागागत डुलतोय.
आणि लय त्याला लय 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 म्हणजे त्याला सणच होत नाही.
हम्म.
तीन फेरं झाल्यावर तर काय कधी काय करीन कुणास ठाऊक. असं जावळ पडल्यावर तर परदान माणूस करताय आता ते, काय अडचण नाही आता.
हम्म. आज जुना काय आठवला का हो?
लय आठवला, लय आठवला, जुनाच काळ आठवला आज.
हम्म.
आज लय दिवसातून म्हणजे आपल्याला आत्ताशी फायनल मिळायला लागली.
हम्म.
चांगली वस्तू आपल्याला एक नंबर म्हणजे माघारीच बघितलंय परदान म्हणायचं.
हम्म. मित्रांनो, काय होत असतं, ज्यावेळेस आपण अ, बैलाचा सांभाळ करत असतो त्यावेळेस शंभर टक्के आपल्या दावणीला एकतरी बैल असा लागत असतो, कारण अ, मालकाची धडपड असते, घरचे असतात सगळे फॅमिली मेंबर.
अण्णाच्या माघारी आपल्याला
आज अ, बरेच दिवस झाला असतील, तुम्हाला वाटत असेल की तो काळ यावा, असा गुलाल कपाळी दोन बोटं लागावा.
लय दिवस झालं वाटत होतो, लय दिवस, भरपूर दिवस झालं, पण लय अपदत होतो.
हम्म. हम्म.
पण असा दिवस आता येत नव्हता, पण आता आलाय.
हम्म.
आता इथून पुढं काय कायमच राहणार गुलाला आता, पण अडचणच नाही काय आता.
हम्म. हम्म.
एवढं आहे नियोजन. पुढचे पैरे चांगलं होणार ना आता आम्हाला, म्हणजे इथून पुढं बैलाची बऱ्यापैकी आले आता, लय जणांनी बैल मागायला लागले आता, म्हणजे आमचे आता पुढच्या ह्याच्यातच जाणार आम्ही, रिवर्स येणार नाही आता, पुढच्या एक नंबर मध्येच खेळणार आता, काय अडचणच नाही आता.
आता ह्या चांगल्या पायऱ्यात यासाठी किती अडथळे आले आणि किती धडपड करायला लागेल?
ह्या चांगल्या पायऱ्यासाठी एक महिना झाला चाललं होतं आमचं, एक महिना झाला पायरा चालला आहे आणि ह्या महिन्यात नाच पळालोय आम्ही.
हम्म. हम्म.
आता काय इथून पुढं आता लिंक लागलीच आपली, आता बऱ्यापैकी चांगली बैल घालू म्हणलेत आता. म्हणजे आता कसं होतंय, आता बैल घालायचं म्हणजे सोपं नाही, पहिला काळ राहिला नाही, त्यामुळं आता आपलं कसं आहे माणुसकीतनं आपलं बैल नियोजन लावायचं आपण, काय ते लय वायदे आणि तसला विषय नसतो आपला, लय काय सरळ मार्गात ना पहिल्यापासूनच अन्नाच्या काळापासून सगळं म्हणजे नियोजन मध्येच, मग हाय आता नियोजन लागतंय आता, नाही काय अडचण.
आता फोन यायला लागलेत सगळ्यांचे.
आता फोन येणारच, आता विषयच नाही, सगळ्याचे फोन येणार आता. आता काय आम्हाला झोपच नाही की आता. <laughs> बैल चांगला.
मित्रांनो, असंच असतो बैलगाडा क्षेत्रातला काळ, कायम अं, एकसारखा राहत नाही. आता कायम कंटिन्यू कॉल यायला लागलेत. आता काय होत असतं, एक बैल पळून चाल चालत नाही, दुसराही बैल पळावा लागतो.
हम्म. हो,
जोडीदार त्याचा आज कसा पळाला?
चांगलाच पळाला, वशा होता वशा, त्या जितू शेठचा वशा होता आज, एक नंबर गाडी पळाली.
आता इथून पुढं कसं नियोजन आहे?
इथून पुढे आता चांगलीच पैर आहेत, काही अडचण नाही आता. आता आमच्या गावचे बैल आहेत, आमच्या भागातला सावकार पळतोय पळतोय, ही बऱ्यापैकी आता होईल नियोजन. आपलीच वस्तू खटाखट असल्यावर मग काय अडचण येत नाही ना. आता आपली वस्तू पळायला लागली की आपल्याला बैल मिळणार, आता काय अडचण नाही, देणार आता. आता इथून पुढे राहणार आपण कायम.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की कायम गुलालात राहतील, कारण जुने आणि जाणते बैलगाडा मालक आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.